Welcome to my new vlog. आणि आता स्टँडवर आलो आणि यांची बघा इथं फोटोग्राफी चालू आहे, फोटोशूट. हे इथं तुम्ही फोटोशूट करायला आलो?
नाही रे सोहम, हे बघ मोबाईल बघता जरा.
आईला कोणता आहे मोबाईल, कोणता आहे तुझा ना वांग्या?
हम्म दे ब्राईटनेस काढा.
पार्टीच कर जरा. आईला क्वालिटी हाय रे.
कोणता ह्याचा आहे का?
मोटरोला आहे, मोटरोला.
मोटरला आहे का? मग तुम्ही इथं फोटोशूट करायला आलो?
कुलदीपच्या ह्याच्यात काढला.
इथे एसट्या विष्ट्या किती चार पाच मिनी सोडल्या.
एस टी नाही आहे. पप्पांना फोन केलाय, थांब थोड्या वेळात येईल.
ही बघ तू काढला.
चला मग आता तिथं चला, अजून काय हाय बाकी?
झोपून काढायचा आहे फोटो.
झोपून काढायचे मग, जा झोप जा.
बंद कर, बंद कर.
फोटो पाठव डीपीला.
हा हे चालूच ठेव माझा.
अरे झाली तुझा एक काढतो थांब. घेतलास ना ब्लॉग मध्ये?
ए
सरळ का आडवी
गाय
आडवी काढ.
कर.
गाईस गाय गाईस सोहम फोटो काढते नेचर मध्ये.
ब्लॉगर बनता. जामच हे झाली म्हणजे एका साईडून अशी
एस टी साठी वाट बघता हो.
हॅलो
अजून एस टी नाही आलंय.
थोडी दाब हो खाली असते, दाब खाली असते असं
फोटोग्राफर
माझं स्माईल कमी कर.
कडक कडक सोहम.
हा मग
मोठं एच सिक्स्टी फ्युजननी फोटो चाललाय. बादशाह बादशाह.
सगळं किती उडवलं?
पटापट पटापट उडवायचे असतात.
ओहो, बरेच फोटो आलेत लगेच. कडक दिसत रे सोहम.
शाट्टा चोमू दिसतोय. अरे आडवे कॅमेऱ्याने काढायचा
हाय हाय.
केस.
असतो लॉग. तर गाईज आता आलोय कॉलेजवर ना, आणि आज पण एक पण नाही लेक्चर झाला. नुसता हे आपलं काय मॅन्युअल चेक केली आणि आलो. आणि आता बघा क्रिकेट खेळतोय. पाऊस गेल्यापासून जाम फायदा झालाय, क्रिकेट खेळायला भेटते रोज. गप. तर गाईज आज पनवेलवर ना आई बाबा येणार होते पण नाही आलं. पण आज पण सगळं करायला लागेल. आज पण आम्ही दोघंच घरात, कंटाळा आलाय. तर आता चाललोय क्लासला. अजूनपर्यंत आई बाबा नाही आले. सगळं म्हणजे उरकून जायला लागतंय, कपडे बिपडे धुवून बिवून सगळं करून. आता चाललोय बघा.
दे ती काडी दे रे.
इथून इथं लाव, खाली नको. हां, टाक.
लॉक झालाय दरवाजा, तर खोलतो एक्सपेरिमेंट. रॉकेलचा इंजेक्शन मारलाय.
गेले अरे जास्त, अर्ध्यातून जास्त गेले.
मी तोडते हो, मी तेच बोलते तुला.
थोडं
अरे सुतली बॉम्ब आहे तो.
बॉम्ब लावतो ना.
की तोड अशी तोड सोनू.
हे डायरेक्ट लाव ना तर आजपर्यंत जाईल.
लाव इथं, लाव इथं, लाव आग.
इकडे
थांब थांब.
थांब, मी पिचकाऱ्या मारतो मध्ये मध्ये.
इकडे इकडे.
ये ये.
ते तिकडे पण टाकायचं होता ना?
पेट्रोलच्या मारू.
ये ये, ठोका टाक, ठोका टाक.
इथं
अरे तिथं नुकसान.
याच्यावर
हा. इथं आतपर्यंत मारू.
मार मार.
नको नको नको, हा जाम आग लागेल. थांबते इकडं.
टाक टाक, ठोका टाक.
आग आतमध्ये गेलीच नाही.
आग आतमध्ये गेलीच नाही बा, अशी थोडीशी पिचकारी मारायला पाहिजे होती.
मग त्याला सांगते तर तोडायलाच पाहिजे होता हो. हा
हे काय?
नाही नाही हो, थांब, काय नको, तो तुटणारच आहे तसा पण.
अरे थांब तू जरा.
कुठला पेटला पेटवलं ना
नाही हो, पेट पे, पेटला.
ए थांब थांब, ती चिंदी काढ दोन मिनिटं.
तापू दे आधी.
नको नको, थांब ना, थांब ना, गरमच आहे.
अरे तापू दे,
माचीस दे,
थांब थांब.
ए ठोका मार, ठोका मार.
माचीस दे.
अरे तापू दे हो
नाही झाला, काला काला तिथं सगळा.
ना, तापू दे,
तापू दे, थांब
तो लॉक तसा पण तो लॉक तोडलच तो.
ए यार दादा थांब, हे तर मारू दे.
थांब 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 तिथे
ये तू ये, तू ये, ये तू ये.
अरे तो नाही जाणार आहे बघ, जराशी आतमध्ये टाका लागल.
हा मार मार, बरोबर ते तू इंजेक्शन मार, इंजेक्शन मार. भटका गेला.
पिन तो ते तोडू नको.
Pin point.
जात नाही. एअर असेल. एअर काढलीस आधी.
एअर हा, एअर हा.
हां थांब, गेली ना. हां हळूहळू कर, हळूहळू कर.
काय पिचकाऱ्या मारतोय सोम इकडे, सोम दहीहंडी.
हा हा आता झालं, आता झाला झाला.
हा बस बस, बरोबर बरोबर लावलीस आता. थांब थांब,
मार मार.
मग आतमध्ये नाही वाघ जाय.
नाही जर हे बघ, जराशे मारायला पाहिजे होता अजून, मला असं वाटतंय.
तापू दे. तेवढं तापवाल
काय झाला?
अरे काय नाही.
काय होई,
तुटला नाही ना? तोडू नको, पप्पा ओरडतील मग.
बाई थांब जराशी.
हा आता आतमध्ये गेलं दादा, आग लाव, आग लाव पटकन.
आगला आगला
तिकडून राहा सर, तिकडून राहा, तिकडून राहा सर.
अरे
ए, तो लायटर आणजा ना तिकडची.
चलतंय.
हा लाईटर हातावर येईल.
नाही थांब, हवा येत आहे हो.
काडी घ्या, बारीक काडी घ्या पचकाना.
हा झाला झाला, गेला ना आता आतमध्ये.
बोताराची गाडी
तो खालीच येते जी आग सगळी.
हा काढ लटकलेला.
काय सांगतो तू?
लटकलेला काडी घे ना, काढ.
नाही तो जल्ला आता, थांब.
अरे पण चाललं ते आग खाली येते हो.
पूर्ण आतमध्ये जाणारच नाही कशी जाईल.
दर खालशी हे खालशी
ग्रॅव्हिटेशनल फोर्स असा आहे ना खाली.
थांब, ते बघ गेली.
हे तार आहे ना दोरलेला
अशी आत मार मार, स्प्रे मार.
आत्मा
तो बघ जबरदस्त त्याने बाहेरच मारला.
आत मारला.
आरती कानावर ते धरा,
हा
दरवाजा खालशी झालं असो. ही बघ पट्टी आहे ती घे.
हा तो काढ दादा, काढ, फेकतो.
काढ. हा जाऊ दे, जाऊ दे.
ए अजून तिथे चिकटव.
हा आता बरं,
अंगावर डसल.
हा आता बरोबर आहे. थांब थांब थांब, नको मारू, थांब.
तर गाईज बघा, जाम प्रयत्न केलं, पण अवस्था बघा आता कशी कशी झाली. एक्सपिरियन्स पण एक्सपिरियन्सने पण काम केलं, पण नाही, काहीच नाही झालं. आणि आम्ही हे बघा यांना हे बोल्ड झालं हो.
हा बोल ना, प्रॅक्टिस चालू आहे.
प्रॅक्टिस चालू आहे का? बघा आता ही चालली.
थांब, तुझ्याकडे मोबाईल. हॅलो.
जा जा, मोबाईल माझ्याकडे राहू दे.
चल जाऊ.
हा जा, मोबाईल माझा आहे, जा जा रे.
ये पाणी. हा,
सावकाश जा.
अरे नाही, याला जायचंय तुला, पटकन
काय
ये, पटकन.
ना
चालत ये.
अरे मग ये पटकन, आम्ही निघायला ये, इकडे होतो.
म्हणजे मी डायरेक्ट सरळ नाही, मला काय ना.
कोण
काय जा, माझा आहे मोबाईल.
ये ये पटकन.
कोण
या बघा काय याचा भलताच असतं.
अरे नाही, अरे जायचंय हो, पटकन ये.
लाव लाव अजून लाव, अंजा अजून चार पाच पिशव्या जा.
मी चालत आहे, चालत आहे, पटकन.
कोण हो?
हा,
सारतो दा.
कुठं चाललाय?
काय माहिती काय त्यांचा मॅटर आहे.
काय बोलताय?
हलक्यात मग नाश्ता ना मला.
तुला दहा आणायचे, शंभर नाही. ये पटकन. अरे आतमध्ये ना, ये पटकन हो, जायचंय.
मी थांबायचं नाही हो, आधीच सांगतोय.
तो थांबणार नाही, तो गाडी चालवतोय.
मॅटर मॅटर विषय गंभीर आहे, काहीतरी हाय झालंय.
हा, ये पटकन.
माझी नऊला मॅच आहे तिथं, मला नाश्ता करायचा आहे.
आता कुठं डायरेक्ट नाश्ता करायला
यो सार्थक जिमा करतो चार तास.
जा जा चला
बापू मोबाईल तुझे.
दे मोबाईल दे पटकन.
जा.
हा, दे आता.
तर काय जाम प्रयत्न केला हा आपला दरवाजा तोडायचा, ते चुकून जरा लॉक झालाय. म्हणजे चावीला चावी लॅचमध्ये जाते पण तो इकडं तिकडं फिरतच नाही. डबल लॉक पण नाही होत आणि तो सिंगल लॉक आहे तो खुलत पण नाही. आता ते आम्ही जाम एक्सपेरिमेंट केलं पण नाही खोलला. तर आता म्हणजे आता उद्या कोणाला म्हणजे आपला चावी बनवतो त्याला बोलायला लागेल, नाही तर मग कारपेंटरला, त्याच्याशिवाय तो काम नाही होणार. आम्हाला खिडकीतनं रोज जायला लागतं, नाही तर पाठच्या दरवाजातनं. तर गाईज हा मी व्लॉग एंड करतोय. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा कसा आहे व्लॉग.